नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी मस्त अशी खेकडा भजी. ही भजी बनवताना आपण अजिबात सोडा किंवा पाण्याचा थोडाही वापर करणार नाहीये. त्याचबरोबर ही भजी बनवताना आपण कोणत्या टिप्स फॉलो केल्या पाहिजेत, म्हणजे ही भजी तळताना तेल कमी जातं किंवा मग बेसन पीठही कमी लागतं. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. रेसिपी अगदी छोटी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर मी इथे उभा कापलेला कांदा घेतलेला आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर कांदा आपण असा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. कांदा असा वेगवेगळा करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. ही कांदा भजी करताना आपण यामध्ये थोडाही पाण्याचा वापर करणार नाहीये. संपूर्ण भजीसाठी जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ आपण ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा कांदा छान असा मिठामध्ये मिक्स करायचा आहे. छान असं मिक्स करून झाल्याच्या नंतर हा कांदा त्याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून मिठाचं जे पाणी आहे ते कांद्याला छान सुटलं जाईल. म्हणजे आपण भजी बनवताना त्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज लागणार नाही. दहा मिनिट झाल्याच्या नंतर यामध्ये मी इथे बारीक चिरून घेतलेल्या दोन तीन मिरच्या आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही फक्त लाल मसाला देखील यामध्ये टाकू शकता. त्यानंतर यामध्ये अगदी भज्यांना थोडासा कलर येण्यासाठी मी लाल तिखट टाकलेला आहे. थोडंसं जिरं आणि बेसन पीठ म्हटलं की मग ओवा तर येणारच. थोडासा ओवा घेऊन हातावरती छान असा घसरून घेतलाय. आता तोही आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचे. ही खेकडा भजी बनवायला अत्यंत सोपी आहेत आणि कमी वेळ देखील लागतो, परंतु जर काही टिप्स आपण फॉलो नाही केल्या तर ती भजी अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि हॉटेलमध्ये जी भजी भेटतात ती अगदी कडक असतात. त्यासाठी आपण इथे काय टिप्स फॉलो करायच्यात, सगळ्यात महत्त्वाचं तर आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने कांद्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं आहे, म्हणजे कांद्याला पाणी सुटलं जाईल आणि त्याच पाण्यामध्ये आपण पूर्ण बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी एक छोटीशी वाटी भरून मी इथे बेसन पीठ घेतलंय. ते बेसन पीठ मी आता ह्या कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. ज्या वेळेला आपल्याला वाटेल की आता आपल्याला पाण्याची गरज आहे, अशा वेळेला आपण जे भज्यांसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे ते तेल अगदी दोन चम्मच भरून तेल यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं जे काही पीठ आहे ते पीठ देखील यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण जर गरम तेल या भज्यांमध्ये टाकल्यामुळे ज्यावेळेस आपण भजी तळतो त्यावेळेस भजी जास्त तेल खात नाहीत, म्हणजे अगदी कमी तेल लागतं आणि भजी सुद्धा अगदी कुरकुरीत होतात. त्याचसोबत ही भजी बनवताना आपल्याला बेसन पिठाचा जास्त वापर करायचा नाहीये, म्हणजे बेसन पीठ जास्त घ्यायचंच नाहीये, कारण ही खेकडा भजी आहेत त्यांना तो आकार आला पाहिजे यासाठी. आता उरलेलं जे पीठ होतं ते पीठ देखील मी यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पाण्याचा अगदी एक थेंब सुद्धा मी यामध्ये वापरलेला नाहीये किंवा आपण यामध्ये सोडा देखील वापरणार नाहीये. भजी चवीला तर एकदम छान होतात, परंतु जर आपल्याला बनवायचे असतील तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीचं प्रमाण जर आपण वापरलं तर ही भजी अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा ती भजी अजिबात फसत नाहीत. आता ही खेकडा भजी यांना विशेष असा कोणताच आकार नसतो, त्यामुळे जे आपण मिश्रण इथे करून घेतलेलं आहे ते आपल्याला हातामध्ये येईल त्या पद्धतीने आपण ह्या गरम केलेल्या तेलामध्ये टाकायचं आहे.
सर्वात अगोदर आपण कडकडीत तेल तापून घ्यायचे, त्याच्यानंतर गॅस अगदी मंद ठेवून त्याच्यानंतर आपण यामध्ये भजी सोडून घ्यायचे आहेत. कढईमध्ये भजी टाकताना अगदी जास्त गर्दी सुद्धा करायची नाही. त्यानंतर आपण ज्यावेळेस कोणताही तळणीचा पदार्थ तळू तळत असू त्यावेळेस भजी किंवा कोणताही पदार्थ अगोदर तेलामध्ये छान असा सेट होऊन द्यायचा आणि त्याच नंतर पळीच्या साहाय्याने उलथून घ्यायचा. असं केल्याने तो पदार्थ तुटत नाही किंवा मग त्याचा चुरा होत नाही. इथे तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने कढईमध्ये जेवढे भजे बसतील तेवढे भजे मी टाकून घेतलेले आहेत. आता नंतर तुम्ही इथे पाहू शकाल की भज्यांना किती छान असा आकार आलेला आहे. ही भजी आपल्याला अगदी मंद गॅस ठेवून तळून घ्यायची आहेत. त्यानंतर बघा इथे भजी थोडीशी सेट झाल्याच्या नंतर आपण भजी पूर्ण मिक्स करून घ्यायची आहेत. या भज्यांमध्ये आपण सोडा अजिबात टाकलेला नाहीये आणि बेसन पिठाचा कमी वापर केलेला आहे. त्याचबरोबर आपण पाण्याचा एक थेंबही यामध्ये वापरलेला नाहीये. इथे तुम्ही पहा अगदी मंद गॅस ठेवून आपण ही भजी छान अशी तळून घ्यायची आहेत. तर इथे आपली भजी अगदी छान अशी तळून झालेली आहेत. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण कांद्यामध्ये मीठ टाकून कांद्याला पाणी सुटण्यासाठी ठेवून देतो त्याच्यानंतर आपण लगेचच त्यामध्ये दहा मिनिट झाल्याच्या नंतर बेसन पीठ टाकून भज्यांसाठी पीठ बनवून घ्यायचंय. ते पीठ बनवून झाल्याच्या नंतर आपण अगदी जास्त वेळ ते पीठ तसंच ठेवून दिलं तर त्या पिठाला पाणी सुटलं जाईल आणि ते पीठ पातळ होईल. पीठ जर पातळ झालं तर आपली भजी अगदी कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे कांद्यामध्ये मीठ टाकल्याच्या नंतर दहा मिनिटं ठेवून लगेच त्याच्यामध्ये पीठ मिक्स करून आपण लगेच ही भजी बनवायला घ्यायची आहेत. म्हणजे आपली भजी एकदम परफेक्ट अशी बनतील आणि अगदी कुरकुरीत होतील. पिठाला जास्त पाणी सुटणार नाही, त्यामुळे पीठ आपलं अगदी पातळ होणार नाही. आता आपली इथे भजी पूर्णपणे बनवून झालेली आहेत. भजी म्हटलं की मग मिरची पाहिजेच. मिरची तळताना बऱ्याचदा मिरचीच्या बिया अंगावरती उडल्या जातात, त्यामुळे असं झाऱ्यामध्ये ठेवून त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि मिरच्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे पहा मस्त अशी हॉटेलसारखी खेकडा भजी आणि तळलेल्या खरपूस अशा मिरच्या बनवून तयार आहेत. मिरच्यांवरती अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीला चव छान येते. अशा प्रकारे अगदी हॉटेलसारखी बनणारी भजी आपली इथे तयार आहेत. त्यासोबत या भज्यांमध्ये थोडाही पाण्याचा किंवा सोड्याचा उपयोग केलेला नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता सोडा न टाकता सुद्धा भजी आपली आतमधून अगदी छान अशी शिजलेली आहेत. आतमधून मऊसूत आणि बाहेरून अशी कुरकुरीत अशी भजी इथे बनवून आपली तयार आहेत. अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून आपण हॉटेलसारखी खेकडा भजी इथे घरच्या घरी बनवून घेऊ शकतो, तेही अगदी कमी वेळात, कमी तेलात आणि कमी पिठामध्ये. खेकडा भजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल किंवा मग मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या तुम्हाला आवडल्या असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.